नमस्कार, जय भवानी, जय शिवराय सर्वांना. राज्य सरकारच्या कृषी विभागाअंतर्गत MahaDBT farmer हे एक वेब पोर्टल सुरू आहे. त्या वेब पोर्टलच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, पेरणी यंत्र, कापणी यंत्र, सिंचन सुविधा, फळबागा अशा अनेक योजनांसाठी अनुदान या पोर्टलच्या माध्यमातून दिलं जातं. त्यासाठी शेतकऱ्यांना या पोर्टलवर जाऊन त्याची नोंदणी करावी लागते आणि त्यांचा नंबर लागल्यानंतर त्यांना ही सबसिडी दिल्या जाते. आता याच सबसिडीमध्ये याच पोर्टलवर असेही काही गावं आहेत, असेही काही शेतकरी आहेत जे पोकराच्या अंतर्गत येतात, नानाजी देशमुख कृषी संजीवनी या योजनेअंतर्गत येतात. अर्थातच या गावाची संख्या 7201 आहे. या गावातील बऱ्याच शेतकऱ्यांनी सुद्धा MahaDBT farmer या पोर्टलवर जाऊन रजिस्ट्रेशन केलेलं असेल. आता ही बातमी त्याच शेतकऱ्यांसाठी आहे ज्यांचं गाव पोकराच्या अंतर्गत येते. तर आता अशा शेतकऱ्यांसाठी ही बातमी आलेली आहे की या गावातील जे शेतकरी आहेत त्यांनी जर MahaDBT फार्मरवर अर्ज केला असेल तर त्यांचा तो अर्ज आता पोकराला वर्ग करण्यात येईल. अर्थातच काय, आता जे शेतकरी पोकराच्या योजनेअंतर्गत त्या गावामध्ये येतात त्यांना आता MahaDBT फार्मरवर रजिस्ट्रेशन करता येणार नाही. ही नवीन अपडेट आलेली आहे. परंतु याच अंतर्गत पोकराच्या अंतर्गत येणाऱ्या 6 वर्षामध्ये 6,000 कोटी रुपये अनुदान शेतकऱ्यांना पोकराच्या या गावांना दिल्या जाणार आहे. म्हणूनच असे शेतकरी ज्यांचं गाव पोकराच्या अंतर्गत येते त्यांनी आता महाडीबीटीवर जाऊन अर्ज करण्याची आवश्यकता नाही, त्यांनी पोकरा 2.0 वर जाऊनच नोंदणी करावी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.